त्र्यंबकेश्वरमध्ये प्रभाकर सदाशिव घोटे नामक व्यक्तीचा खून झाला होता. अज्ञात व्यक्तीनं मारहाण केल्यानं त्यातच त्यांचा मृत्यू ओढवला असल्याचं तपासात उघडकीस आलं होतं. या अनुषंगानं पोलिसांनी CCTV फुटेजच्या माध्यमातून अवलोकन केलं असता दोन व्यक्तींनी मयत प्रभाकर घोटे यांना मारहाण केल्याचं स्पष्ट दिसत होतं. पोलिसांनी तपासाला गती देऊन अजय दत्तू गमे आणि वाळू पांडुरंग कसबे यांना ताब्यात घेतलंय. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून मयत इसम अंगावर धावून आल्यानं त्यास मारहाण केल्याचं त्यांनी सांगितलंय. पोलिसांनी घटना घडल्यानंतर अवघ्या 12 तासांच्या आत आरोपींना अटक केली आहे.
काल त्र्यंबकेश्वरमध्ये सकाळी साधारणतः 9 वाजता एका व्यक्तीची, ज्यांचं नाव आहे प्रभाकर सदाशिव घोटे, वय 52, यांच्या मृत्यूबद्दल पोलीस स्टेशनला माहिती मिळाली. त्यानुसार त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. त्या तपासादरम्यान हे निदर्शनास आले आहे की सदर व्यक्तीला एका अज्ञात व्यक्तीने बुक्क्यांनी मारहाण करून त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आहे. त्यानुसार यावेळी आता आम्ही खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास करत आहोत. जे आहेत सदाशिव प्रभाकर सदाशिव खोटे हे 52 वर्षाचे आहेत. ते पिंपळगाव डुकरा, तालुका इगतपुरी इथले राहणारे आहेत आणि ते फिरस्ती असे होते. त्र्यंबकेश्वरमध्ये ते सध्या त्यांचा मुक्काम होता.
पार्श्वभूमी काय?
चला.
वाहेगुरूच्या याच्यामध्ये साधू म्हणून ते तिथे राहत होते गेल्या अनेक दिवसांपासून.
ठीक आहे, चला.
सर, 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 2 मिनिटं.
आरोपीचा शोध अजून नाही लागला.
सर, पण केवळ बुक्केनी अशी मृत्यू कसा होऊ शकतो? म्हणजे हे काय
हो, ते पोस्टमॉर्टमचा अजून अद्याप रिपोर्ट आपल्याला पूर्ण अहवाल अप्राप्त आहे. पण तपासात हे निदर्शनास आलेलं आहे की त्याला त्या व्यक्तीला मारहाण झाली आहे, त्यामधून त्यांचा मृत्यू झाला.
मयत इसम हा फिरस्ता साधू असल्याचं वृत्त आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.